आता हिथं जरी
काय करतो रोशन?
काय नाही करत, जाऊ दे.
बघा, रोशन आमचा गावाला आलाय आज. हे आमचे बिनू मामा, रोशनचे मामा, हे रोशनचे पप्पा. हा, गावाला आलोत काल आम्ही.
सांग की कशासाठी आलो?
खूप दिवसातून गावाला आलो. फिरायसाठी, फिरायला आलो गावाला.
खोटी बोलती ग? सांग ना कशासाठी आलो.
फिरायला आलोत रे.
आपा बघ रे, काय खोटी बोलती.
किती छान वाटतंय गावाला, हिरवी झाडे बिडे बघून. किती वर्ष झालं, 5 वर्ष झालं मी गावाला आले.
फक्त पैसे काढाय आले.
म्हणून मला काय गाडीत व्हिडिओ बनवायला भेटलंच नाही, म्हणून मी आत्ता सांगते तुम्हाला की आता गावाला आले मी, म्हणून मला व्हिडिओ बनवायला भेटलं नाही.
बोल ना, खरं खरं बोल ना, पैसे काढायला आलो.
हा, कशाला पैसे काढायला आली? हा? नाटकच करताय पोरग जास्त.
हे?
हा?
नाटक तू करते की?
मी कशाला नाटक करतो?
उडीद कसं काय आला बघितलं?
छान आलाय.
कालचा.
हा.
आणि ह्यो बी आता कोळपून काढला. नादच खोळा.
कोणता कोकण काढला ह्यो?
ह्यो अख्खा कोळपला आणखी निकाल.
इकडे ये बरं.
अरे, पलीकडून जाऊ ना. हे मध्ये काळा पट्टा दिसतोय ना, ते ट्रॅक्टरच्या ह्याच्यामध्ये बियामध्ये ते पेरताना गुंतल्या गेलं, तर तेवढा पट्टा राहिला.
हा हा. मधलाच पट्टा कसा काय सुटलाय?
बेरं भरलं होतं.
बेर भरलं म्हणजे बेर म्हणजे जे बिया पेरताना नळी फुल झाली आणि त्यात काहीतरी गुंतलं असेल.
नळीत
हा हा.
हं? तेव्हा त्याला म्हणतात बेळ भरणं.
खालचं बारकं तुकडे का? ह्याच्यापेक्षा
कोणतं?
त्याच्या खाली.
ह्याच्या त्या खाली.
त्याच्या खाली तुकडा एक.
हा. नायरातलं.
भारी आहे.
नायर.
नाही यार, नाही. हा, ही ही काटवण काढली.
ह्या इकडचं नायर. हा.
हा. ए, हे ताल एवढी मोठी कशी काय झाली ताल? हे पहिल्यापासूनच एवढी मोठी ताल?
त्यांनीच टाकलेली विसर्जन.
मीच टाकलेली आहे किती ताल.
हा.
हा, मग आता ह्या तालीच्या इकडं तर येऊ शकत हा?
असं वाटतं इथंच राहावं.
ही ही
जागा द्यायला.
नाही रे, इथं घराला एक जागा घेतली पाहिजे इथं ना.
50,000 म्हणतो गुंठा.
बोलतोय का? अरे अरे, मग 50,000ला गुंठा म्हणत असेल तर घ्या ना मग. कोण आहे, कोणाची जागा आहे?
बामण.
बोल बोलव त्याला.
गोविंद कुलकर्णी.
बोलव त्याला.
बोलत नाही तसं, जावं लागेल.
नाही नाही, ही ही जी आहे ना ती तिकडची, ती बामणाची आहे आणि ही बामणाच्या बायकोच्या नावावर आहे. हा.
त्यांनी मला एक इथं कबूल केलं तो इथं बरं का, ती गाठी का इथं राहा म्हणायचा, इथं बाबाजी आली बरं का. मला म्हणायचं, टाका बाबा. आता
पण आता देईन का तो? मी लगेच घर बांधायला चालू करेन.
गावाला कोण राहिलंय ते? मुंबईला बांधून.
किती मिनिटं झालं?
तुमचं आहे राजे तुमचं.
झालं ना जप्पा?